कार्यसम्राट आमदार श्री हरीचंद्रजी भोये साहेब यांनी दिला मोखाडा तालुक्यातील गणेश मंडळांना मोठा दिलासा. आज मोखाडा तालुक्यातील गणेश मंडळांच्या भेटीच्या अनुषंगाने कार्यसम्राट आमदार श्री हरीचंद्रजी भोये साहेब यांनी उपस्थित गणेश मंडळांच्या सभासदांना दिला मोठा दिलासा. तर विविध गणेश मंडळांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर योग्य उपाय शोधून लवकरात लवकर अंमलबजावणी केली जाईल असे ते म्हणाले. तर राज्य सरकारने नुकतीच पुढे आणलेली योजना भजनी मंडळांना साहित्य खरेदीसाठी पंचवीस हजार रुपयांची मदत, या योजनेत जास्तीत जास्त मंडळ सहभागी करून रजिस्ट्रेशन सारखे प्रश्नांच्या सुलभतेकरिता कार्यरत राहून मंडळांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत असेही म्हणाले. या प्रसंगी विक्रमगड विधानसभेचे आमदार श्री हरीचंद्रजी भोये साहेब उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोषजी चोथे साहेब आणि जिल्हा चिटणीस श्री विठ्ठलभाऊ चोथे साहेब व तालुकाध्यक्ष मिलिंदजी झोले साहेब समवेत गणेश मंडळ अध्यक्ष सहित कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस मोखाडा प्रमुख प्रतिनिधी जगन्नाथ पाटीलची रिपोर्ट.
सकाळपासूनच प्रत्येक गावामध्ये जाऊन बाप्पाचं दर्शन घेतो. प्रत्येक मंडळाला त्या ठिकाणी भेटी देण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि गेले मे महिन्यापासून सातत्याने पाऊस जो सुरू झाला आहे आणि अजूनपर्यंत थांबायला तयार नाही. शेतीचं अतोनात नुकसान या ठिकाणी होताना दिसतंय आणि बाप्पाला विनंती करतो की आमचं रक्षण याच्यातून आम्हाला मार्ग दाखवावा आणि जेणेकरून ओला दुष्काळ होणार नाही.
विक्रमगड विधानसभेमध्ये असे अनेक गणे गणेश मंडळ प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये अ, गणेश उत्सव साजरा करतायत. तर त्याचं औचित्य औचित्य साधून आपण अशी काही अ, विशेष योजना गणेश मंडळाकरिता आणाल का, अशी गणेश मंडळांची इच्छा आहे.
आता गणेश मंडळांची आपल्या महाराष्ट्र शासनाने जी भजनी मंडळं आहेत गावोगाव, त्या भजनी मंडळासाठी साहित्य खरेदीसाठी पंचवीस हजाराची या ठिकाणी योजना आणलेली आहे मदत म्हणून त्या ठिकाणी. तर ही सगळी म गणेश मंडळ रजिस्ट्रेशन करून घेऊन आणि त्यांचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद सर.